सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली चाल, सीमा मठकरांचा अर्ज दाखल. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं आपली पहिली चाल खेळली आहे. नगराध्यक्ष पदासाठी समाजसेविका सीमा मठकर यांनी आज अधिकृतपणे अर्ज दाखल करत निवडणूक रिंगणात प्रवेश केला. अर्ज दाखल करण्याच्या वेळी माजी खासदार विनायक राऊत, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर तसेच जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होते. सीमा मठकर या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून परिचित आहेत. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आता त्यांचं नाव ठाकरेंच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून चर्चेत आलंय.
अ, मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्याच्या त्या संधीचं सोने सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना.
काय अजेंडा असेल?
जाहीरनाम्यात देईन.
नाही, खूप आनंद वाटतोय की आमचे इथले जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी आणि विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या प्रयत्नातून सावंतवाडी वेंगुर्ले ह्या नगरपालिकेचं महाविकास आघाडीची चर्चा पूर्ण झालेली आहे आणि सावंतवाडी नगरा नगरच्या नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या सीमाताई मठकर हे आमच्या उमेदवार म्हणून आज आम्ही त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. त्याचबरोबर अनेक नगरसेवकांनी सुद्धा ऑनलाईन आपले अर्ज दाखल केलेले आहेत आणि नक्कीच खात्री आहे सीमाताईंना एक राजकीय वारसा आहे आणि उज्ज्वल अशी एक परंपरा त्यांची आहे, उच्च विचारसरणी आहे, सामाजिक कार्याचा हे सामाजिक कार्याचं व्रत त्यांनी घेतलेलं जे आहे त्यामध्ये कुठेही स्वार्थीपणा येऊ दिलेला नाही आणि या पैशाच्या राजकारणामध्ये, भ्रष्टाचार राजकारणामध्ये सुद्धा तत्व आणि विचार जोपासण्याचं काम मठकर कुटुंबियांनी केलेलं आहे आणि आज आम्हाला आनंद आहे की त्यांनी मशाल हाती घेऊन ह्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावंतवाडीकर मठकरताईंच्या कार्याची चांगली ओळख आहे सावंतवाडीकरांना आणि नक्कीच सावंतवाडीकर आपला आशीर्वाद मशाल चिन्हाच्या माध्यमातून मठकरताईंना देतील अशी मला खात्री आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.